30 मार्चला आम्ही नागपूर लोकसभेच्या संदर्भात एक सर्वे केलेला होता आणि त्या सर्वेमध्ये आम्ही दाखवलेलं होतं की नागपूर लोकसभेमध्ये भाजप आणि काँग्रेस यामध्ये काट्याची टक्कर आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलेलं होतं. प्रचार आता संपूर्णपणे थांबलेला आहे आणि अशातच आम्ही जो सर्वे केलेला आहे तो आता तुम्हाला सांगणार आहोत. आम्ही आमच्यासोबत WH न्यूजचे जे संपादक आहेत विजय खवसे सर, ते आमच्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल, एकूणच काय परिस्थिती आहे नागपूर लोकसभेची?
जो सर्वे आम्ही केला होता त्यामध्ये जे आहे मात्र काट्याची टक्कर होती आणि कुठेतरी भारतीय जनता पार्टीचे जे गडकरी साहेब आहेत त्यांची माघार होताना आपल्याला दिसत होती. पण मात्र गडकरी साहेब सुद्धा तेवढ्याच जोमाने प्रचाराला लागले होते आणि एकंदरीत दोन्ही पक्ष जे आहे दोन्ही पक्षांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रचार केलेला आहे. त्यासोबतच बहुजन समाज पार्टीचा उमेदवार सुद्धा या रिंगणामध्ये आहेच, आपण त्या सोबतच बोलूया. पण पहिला सर्वे आम्ही हा जो दाखवला होता की पहिला सर्वेची जे मध्ये जे रिझल्ट आला होता त्यामध्ये गडकरी साहेब आपल्याला हरताना दिसले होते. तो 30 मार्चचा सर्वे होता, म्हणजे 30 मार्चच्या आधी आम्ही जो केलेला सर्वे होता.
30 मार्च नंतरही आपण
हा नाही, मग त्यानंतर मी सांगतो तुम्हाला. त्यानंतर सुद्धा आमची जी टीम आहे ते आम्ही प्रत्येक विधानसभामध्ये पाठवलेली होती की आम्ही तेव्हाही सांगितलं होतं की या सर्वेमध्ये बदलही होऊ शकते, कारण या ठिकाणी मोदी साहेबांची सभा होऊ शकते, त्यामध्ये काय बदल झाला तर आम्ही आमच्या सर्वेमध्ये आम्ही सांगणारच आहोत. पण मी आज तुम्हाला नक्कीच सांगेल की त्याच्यामध्ये काय बदल झालेला आहे.
नेमका कसा बदल झालेला आहे?
नक्कीच नक्कीच तोच बदल मी सांगणार आहोत. कारण अटीतटीची ही जी लढत आहे ही लढत समजली गेली आहे, आपण बघितलंच आहे. कारण या ठिकाणी नरेंद्र मोदी यांना सभा घ्यावी लागली, युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना सभा घ्यावी लागली. तेव्हा एकंदरीतच हा जो नागपूरचा
आणि गडकरी साहेबांचा संपूर्ण परिवार या प्रचारामध्ये उतरलेला होता आणि एक व्हिडिओ सुद्धा त्यांच्या मुलाचा एक व्हायरल झालेला होता.
पण म्हणूनच एक खूप मोठी रोचक आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मात्र खूप मोठा उत्साह होत होता. जशा प्रकारे अनेक डिजिटल मीडियांनी सुद्धा या ठिकाणी काट्याची टक्कर दाखवली, अशी असताना सुद्धा मोठी सगळं कार्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा उत्साह होता. मी आता तुम्हाला नक्कीच मी तुम्हाला एक आमचा सर्वे सांगतो, तो सर्वे तुम्ही स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला तो दिसत आहे. म्हणजे एकदम आम्ही टक्केवारी सहित आम्ही तो काढलेला आहे. म्हणजे नागपूरचा हा दुसरा सर्वे आहे आणि काटे की टक्कर हा दुसरा सर्वे आपण देतो.
म्हणजे दुसरा.
म्हणजे दुसरा म्हणजे हा फायनल सर्वेच आहे.
फायनल म्हणजे 19 आता 19 आता तर 19 एप्रिलला निवडणूक आहे आणि आज प्रचार थांबलेला आहे.
हा, कारण 19 एप्रिलला निवडणूक आहे, थांबलेला आहे. आता 19 एप्रिलला लोक मतदानच करणार आहे. तेव्हा आम्ही अटीतटीच्या याच्यामध्ये गडकरी साहेबांचा जो ग्राफ होता सुरुवातीच्या दौरमध्ये जो खाली कमी होता, तो आता मात्र गडकरी साहेब आपल्याला आमच्या सर्वेमध्ये समोर जाताना दिसत आहे.
थोडासा कमी होता, बरोबर,
तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघू शकता. भाजपाला जो आहे या ठिकाणी नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये 48% मतदान मिळणार आहे, म्हणजे नक्कीच वाढलेलं आहे.
म्हणजे वाढलेला आहे, टक्केवारी वाढलेली आहे.
मागच्या वेळेस आपण 35 च्या याच्यामध्ये जवळपास सांगितलं होतं, यामध्ये 48 आहे.
हा, जवळपास.
आणि काँग्रेसला या ठिकाणी 43% मतदान आहे, म्हणजे फारसा म्हणजे फरक मतदान अंतर नाही आहे.
तरी सुद्धा काटेची टक्कर आहे, अंतर नाही.
याच्यामध्ये जो 4-5% फरक आहे, काट्याची टक्कर आहे. बहुजन समाज पार्टीला 5-6% मतं मिळू शकते आणि अदर जे लोक सगळेच या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे, 26-27 जे जे उमेदवार आहे ते सुद्धा आपले 2-3% मतदान घेऊ शकते.
हो,
पण मात्र एकंदरीतच आमच्या दुसऱ्या सर्वेमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नितीन गडकरी हे बाजी मारताना या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहे.
म्हणजे 46% दिसत आहे.